नमस्कार मित्रांनो, तथागत देवाला का मानत नव्हते त्याची ही गोष्ट आहे. चला तर मग कथेला सुरुवात करते. तथागत बुद्ध आपले शिष्य आनंद आणि स्वास्ती यांच्यासोबत एका गावातून प्रवास करत होते. त्यांच्या संपूर्ण प्रवासादरम्यान लोकांना बुद्धाच्या देवावरील मताबद्दल खूप उत्सुकता आणि संभ्रम होता. त्यामध्ये नंबर एक पाहूया, तीन जिज्ञासू आणि तीन उत्तरे. याच दरम्यान त्यांना तीन वेगवेगळ्या व्यक्तींनी वेगवेगळ्या वेळी या जगात देव आहे का असा एकच प्रश्न विचारला. सगळ्यांचे उत्तर नकार. सकाळच्या वेळी एक व्यक्ती बुद्धाकडे आली. तिने मनात ठरवून ठरवून ठेवले होते की देव आहे. त्या व्यक्तीने बुद्धाला विचारले. यावर बुद्धांनी स्मित हास्य केले आणि म्हणाले, तुला अगदी चूक वाटते आहे. या जगात देवासारखी कोणतीच वस्तू नाही आहे. बुद्धाचे हे उत्तर ऐकून ती व्यक्ती हात जोडून निघून गेली. दुपारचे उत्तर स्वीकार. काही अंतर चालल्यानंतर दुसरी व्यक्ती बुद्धाकडे आली. ही व्यक्ती देव नाही या मतावर ठाम होती आणि तिला देवासंबंधित सर्व गोष्टी खोट्या वाटत होत्या. तिने बुद्धांना आपला विचार सांगितला. बुद्धांनी अगदी प्रेमाने स्मितहास्य केले आणि म्हणाले, तुला अगदी चुकीचं वाटतं आहे. जरा बघ तरी, डोळे बंद तरी कर. या जगात फक्त देवच देव आहे, आणखी काहीच नाही. बुद्धाचे हे उत्तर ऐकून शिष्य आनंद आणि स्वास्ती या दोघांना खूप आश्चर्य झाले. संध्याकाळचे उत्तर मौन. संध्याकाळ झाली आणि बुद्ध एका ठिकाणी विश्राम करण्यासाठी थांबले. तेव्हा एक घाबरलेला मनुष्य त्यांच्याजवळ आला. तो व्यक्ती देवाच्या अस्तित्वाबद्दल फार चिंतित आणि संशयात होता. त्याने बुद्धांना मार्गदर्शन करण्याची विनंती केली. या ज या तिसऱ्या माणसाच्या प्रश्नावर बुद्ध काहीच बोलले नाही. ते शांतपणे मौन राहिले आणि त्यांचे डोळे बंद केले. उत्तरामागचे रहस्य आणि जाणून घेणे. तिन्ही व्यक्ती एकाच प्रकारचा प्रश्न घेऊन आल्या असूनही बुद्धांनी तीन वेगवेगळी उत्तरे दिली. यामुळे शिष्याच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. आनंदने बुद्धांना यामागचे कारण विचारले. मान्यतेचा त्याग. बुद्धांनी स्पष्ट केले की पहिला व्यक्ती जो देव आहे असे मानत होता त्याच्या मान्यतेला नष्ट करायचं होतं. तो नुसते नुसते देव आहे असे मानून स्वस्थ बसणार नाही, तर स्वस्थ जाऊन स्वतः जाऊन शोध करेल आणि सत्याचा अनुभव घेईल. दुसरा व्यक्ती जो देव नाही असे मानत होता त्याच्याही मान्यतेला नष्ट करायचे होते. तो स्वतः शोध घेईल की देव आहे की नाही. तिसरा व्यक्ती सध्याही संशयात आणि शोधात होता. यावेळी त्याला कोणत्याही मताचे उत्तर न देता मौन राहणेच उचित होते, जेणेकरून त्याचा शोध थांबणार नाही. सूर्य आणि देवाचे अस्तित्व. यानंतर शिष्य स्वास्तीने बुद्धांना विनंती केली की त्यांनी सरळ सरळ सांगावे की देव आहे की नाही. बुद्धांनी त्याला सूर्याचे उदाहरण दिले. तू सूर्याला मानतोस का? स्वास्ती म्हणाला, हा कसला प्रश्न? सूर्य तर साक्षात प्रकट होतो. तो सर्वांना प्रकाश आणि ऊर्जा देतो. त्याचे अस्तित्व मानण्यात कोणता प्रश्नच येत नाही. बुद्धांनी मूळ मुद्दा समजला. ज्या प्रकारे सूर्य साक्षात आहे तर त्याचा अस्तित्व मानण्यात कोणता प्रश्नच येत नाही, त्याचप्रमाणे देव आहे की नाही या प्रश्नाचा जन्म होण्यामागे तर एकच अर्थ आहे की तुझ्या मनात देवाबाबतीतही संदेह आहे, कारण देव सूर्याप्रमाणे प्रत्यक्ष नाही आहे. बुद्धी फक्त त्याच गोष्टीची मान्यता ठेवते जी तिला प्रत्यक्ष दिसत असते. बुद्धाचे तत्त्वज्ञान हे होते की देवाला मानल्या जाऊ शकत नाही, पण देवाला जाणून घेतल्या जाऊ शकते. कारण मानून घेणारे लोक एकाच ठिकाणी थांबून जातात, तर जाणून घेणारे लोक निरंतर शोधात राहतात आणि त्यांचा विकास होत राहतो. आत हरवलेला मोती आणि आत्मशोध. दुसऱ्या दिवशी तो संशयी तिसरा व्यक्ती पुन्हा आला आणि बुद्धांना म्हणाला की त्याला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती करायची आहे आणि बुद्धांनी त्याला देवाच्या शोधात मदत करावी. बुद्धांनी त्याला मदत करण्याचे आश्वासन दिले, पण त्यापूर्वी त्याला बुद्धाचा हरवलेला पांढरा मोती शोधण्यास सांगितले. त्या व्यक् त्या व्यक्तीने खूप वेळ बाहेर मोती शोधला, पण तो त्याला मिळाला नाही. शेवटी बुद्धांनी स्मितहास्य केले आणि म्हणाले, तो मोती तर माझ्या पर्णकुटीत हरवला होता.
त्यावर तो जिज्ञासू व्यक्ती क्रोधित झाला आणि म्हणाला, जी वस्तू तुमच्या पर्णकुटीत हरवली आहे ती इकडे बाहेर कशी मिळेल? तिला तिथेच शोधले पाहिजे. बुद्धांनी त्याला हेच समजावले. मी देखील तुला हेच समजावण्याचा प्रयत्न करतोय की जी वस्तू तुझ्या आत हरवली आहे ती तुला बाहेर कशी बरे मिळेल? तू कित्येक वर्ष झाली बाहेर शोध घेत आहेस, पण तू एकही क्षणासाठी स्वतःच्या आत शोधलेस का? स्वतःची सर्वात जवळची गोष्ट. त्या व्यक्तीला कळले की देवाला आत शोधायचे आहे, पण आत काय शोधायचे हे कळेना. बुद्धांनी त्याला स्वतःच्या आत शोध घेण्यास सांगितले. त्यांनी त्याला डोळे बंद करून शांत होऊन स्वतःच्या सर्वात जवळ काय आहे याचा शोध घेण्यास सांगितलं. काही वेळानंतर त्याने सांगितलं की त्याला आधी आपले श्वास आणि नंतर हृदयाचे ठोके जवळ वाटले, पण हळूहळू ते देखील दूर झाले. त्याला एक वेगळाच अनुभव झाला की तो कुठेच नाही आहे, तरीही इथेच आहे. बुद्धांनी सांगितले की आता तू यथायोग्य शोध करतो आहेस आणि लवकरच तुलाही तुझा मोती मिळेल. त्या जिज्ञासू व्यक्तीने बुद्धाची माफी मागितली आणि त्यांचे आभार व्यक्त केले. त्याला कळले की देवाला मानत नसतात, देवाला जाणून घेत असतात आणि एकदा देवाला जाणून घेतल्यावर त्याचे वर्णन करता येत नाही, फक्त इतरांना जाणून घेण्यात मदत करता येते. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच बुद्धांच्या कथा, त्यांचं तत्त्वज्ञान ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.